श्री. श्रीकांत पांडुरंग कवळे. वडील पांडुरंग कवळे आणि सत्यवती कवळे यांचे श्री. श्रीकांत कवळे हे तिसरे अपत्य. जात्याच मनमिळाऊ आणि तल्लख बुद्धिमत्ता असणारे श्री कवळे यांच्या आजच्या कार्यकर्तृत्वाची बीजे त्यांच्या लहानपणात सारळ या गावच्या मातीतच पेरली गेली होती. श्री. श्रीकांत कवळे यांनी बत्तीस वर्षाच्या महसूल खात्यातील सध्या नायब तहसीलदार या सन्मानाच्या पदावरून स्वेच्छानिवृत्ती घेतली आहे. आज त्यांनी मराठी चित्रपटसृष्टीत पाऊल टाकले आहे. शासकीय नोकरी करत असतानाच त्यांचे हात लिहिते झाले. त्यांच्या लेखनाला अनेक वृत्तपत्रे, दिवाळी अंकात प्रसिद्धी मिळाली. ललित, कविता, कथा, सुविचार अशा अनेक प्रकारांत त्यांनी लेखन केले आहे. त्यांच्या या अल्प कालावधीतील लेखनाला प्रचंड लोकप्रियता आणि सन्मान व पुरस्कार लाभले. बृहन्मुंबई मध्यवर्ती शासकीय अधिकारी संघटनेचा वि स खांडेकर पुरस्कार, दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर पत्रकार संघाचा राष्ट्रीय महसूल वैभव पुरस्कार, बेधडक टाइम्स पुणे यांचा कोविड योद्धा पुरस्कार, अक्षरदान प्रतिष्ठान यांचा संत तुकाराम अक्षरदान वैश्विक साहित्य पुरस्कार, क्षात्रैक्य परिषद यांचा क्षात्रैक्य परिषद सन्मान पुरस्कार, Sarvad foundation उत्कृष्ट स्टार साहित्यिक पुरस्कार, महाराष्ट्र शासनाचा उत्कृष्ट नायब तहसीलदार पुरस्कार, तसेच कर्मयोग या मराठी लघुपटाचे कथालेखन व निर्मिती. सदर लघुपटाला राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय स्तरावर एकूण एकोणीस पारितोषिके मिळाली आहेत. लेखन, प्रशासकीय सेवा, समाजसेवा अशा सर्व भूमिकांना योग्य न्याय देणारे श्री कवळे आणि त्यांच्या पत्नी अरुणा आणि मुलगा प्रीत तसेच आपली आई भावंडे यांच्यावरही मनापासून प्रेम करतात. आपल्या उत्कृष्ट लघुचित्रपट कथा व निर्मितीसाठी सर्वच स्टार उत्कृष्ट साहित्यिक लघुचित्रपट निर्माता पुरस्काराने आपणास सन्मानित करताना आम्हास अतीव आनंद होत आहे. आपले खूप खूप अभिनंदन व पुढील वाटचालीस हार्दिक शुभेच्छा.